मित्रांनो, खरोखरच आईसारखं निस्वार्थी या जगात कोणीच नसतं. या संदर्भातील व्हिडिओ आपण सोशल मीडियावर नेहमीच पाहत असतो. सध्या अशाच एका आईचा व्हिडिओ समोर आला आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एक हरिण आपला गट सोडून तलाव ओलांडू लागतं. या हरणाच्या पिल्लाला पाहून एक मगर त्याची शिकार करण्यासाठी त्याच्याकडे धावून येते. ती मगर हरणाची शिकार करण्यासाठी वेगाने जात असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे आणि तेव्हाच हरणाची आई मगरीसमोर येते आणि मगर तिचीच शिकार करते. मगर हरणाला पकडून पाण्याखाली घेऊन जाते. व्हिडिओमध्ये पुढे दिसत आहे की तलावातून बाहेर पडलेलं हरणीचं पिल्लू पाण्याकडे बघत आपल्या आईला शोधत आहे, परंतु त्याला याची कल्पना नसावी की आपल्यासाठी आपल्या आईने स्वतःचा जीव गमावला. इंस्टाग्रामवरील वाईल्ड लाईफ नावाच्या पेजवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. एक आई आपल्या मुलासाठी काय करू शकते ते या व्हिडिओमधून स्पष्ट दिसतंय. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.